नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये लॉ आणि सीईटी संदर्भात information घेणार आहोत. तर ज्यावेळेस आपल्याला ऍडमिशन प्रोसेससाठी सुरुवात करायची असते, तर ती आपण 12वी किंवा ग्रॅज्युएशन अशा दोन गोष्टींनंतर सुरुवात करतो. पण ज्यावेळेस आपण सीईटी थ्रू ऍडमिशन घेणार असतो, तर त्यावेळेस आपण ज्या वर्षी 12वी आणि आपलं लास्ट इयर ऑफ ग्रॅज्युएशन सुरू असतं, तर त्याच वर्षी आपल्याला प्रोसिजरसाठी सुरुवात करावी लागते. तर या संदर्भात आपण information इन डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो जेव्हा एखाद्या व्यक्तीला ऍडमिशन लॉ साठी घ्यायचं असतं, तर त्यासाठी त्या व्यक्तीचं क्वालिफिकेशन एक तर 12वी पास असलं पाहिजे किंवा तो ग्रॅज्युएट असला पाहिजे कोणत्याही स्ट्रीम मधून. त्यानंतर त्या व्यक्तीला ऍडमिशन घेण्यासाठी सतत अप टू डेट राहावं लागतं. बाय वे ऑफ न्यूजपेपर असेल किंवा MHCETcell या वेबसाईटवर तुम्ही information घेऊ शकता. साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान आपल्याला नोटिफिकेशन मिळते सीईटी संदर्भातील. मग ही नोटिफिकेशन मिळाल्यानंतर आपण ऍडमिशन प्रोसेस सुरू करू शकतो. Admission process in the sense आपण फॉर्म फिलअप करू शकतो. मग फॉर्म फिलअप करताना कोणत्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते? तर first of all we need to have documents. Documents in the sense की आपल्यासमोर personal details, academic details, banking details हे तीन गोष्टी तर आवश्यक आहेतच. त्यानंतर आपला एक valid email ID, scan photograph and scan signature that we need. So या गोष्टी आवश्यक असतात. त्यानंतर आपण ऍडमिशन प्रोसेससाठी फॉर्म फिलअप करून झाला की आपल्याला ऍडमिशन सेल सतत अपडेट देत राहते आणि त्यानंतर आपलं ऍडमिट कार्ड रिलीज होतं. ऍडमिट कार्ड रिलीज झाल्यानंतर आपली एक्झामिनेशन ज्या दिवशी होणार असते त्या दिवशी आपल्याला त्या एक्झामिनेशन सेंटरवर योग्य वेळी उपस्थित राहणं आवश्यक असतं. आता ही एक्झामिनेशन कशा पद्धतीने होते? तर ही एक्झामिनेशन असते ती ऑनलाईन असते. आपल्यासमोर MCQs असतात आणि ते MCQs 150 मार्क्सचे असतात. आता मग 150 हे दोन्हींसाठी का, म्हणजे ग्रॅज्युएशन आणि 12th? तर येस, आपण ज्यावेळेस 12वी नंतर ऍडमिशन घेतोय आणि ग्रॅज्युएशन नंतर ऍडमिशन घेतोय तर मार्क्स हे सेम आहेत, पण सिलेबसमध्ये चेंज आहे. सिलेबसमध्ये चेंज म्हणजे जर आपण 12वी नंतर ऍडमिशन घेत असू तर आपल्याला एक एक्स्ट्रा सब्जेक्ट आहे मॅथमॅटिकल रिझनिंग, आणि ग्रॅज्युएशन नंतर ऍडमिशन घेत असू तर आपल्याला मॅथमॅटिक रिझनिंग हा सब्जेक्ट नसणार आहे. मग बाकी कोणते सब्जेक्ट असतील तर legal aptitude, general knowledge and current affairs आणि English, law related, basic laws related information असे सब्जेक्ट असतील ज्या थ्रू आपण 150 मार्क्सचे एक्झामिनेशन क्रॅक करणार आहोत. तर या एक्झामिनेशनसाठी आपण प्रिपरेशन कशी करावी? तर या एक्झामिनेशनची प्रिपरेशन आपण बऱ्यापैकी बाजारमध्ये पुस्तके अवेलेबल असतात किंवा आपण जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्सचे बुक जरी रेफर केले तरीही त्याचा फायदा होतो. ही जी प्रश्नावली असते त्या प्रश्नावलीमध्ये बऱ्यापैकी आपला लॉचा फोकस असतो की जेणेकरून क्रिटिकल थिंकिंग म्हणजे एखादा जर कोणतंही जर कॉन्ट्रॅक्ट मधील प्रोव्हिजन असेल की एखादं कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड आहे, इनव्हॅलिड आहे, याच्यासाठी MCQs असतात. मग त्यातील एक योग्य MCQ, त्यातील आपल्याला एक ऑप्शन चूज करायचा असतो आणि ह्या एक्झामिनेशन मध्ये प्लस पॉईंट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. सो तुम्हाला एक्झामिनेशन क्रॅक करण्यासाठी फक्त एक फोकस स्टडी प्लॅन असणं आवश्यक आहे. सो सेकंड थिंग, ज्यावेळेस आपण एक्झामिनेशनसाठी प्रिपरेशन करतो तर त्यावेळेस आपलं बाकीचा जो बेस आहे तो पक्का असणं गरजेचं आहे. मग कॉन्स्टिट्यूशन असेल, कॉन्ट्रॅक्ट असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी जे की सिविक मध्ये आपल्याला जनरली माहीत असतं. सेकंड थिंग म्हणजे ही एक्झामिनेशन ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्यानंतर 1.5-2 महिन्यांमध्ये साधारणपणे एप्रिल किंवा मे या दरम्यान ही एक्झामिनेशन शेड्यूल केली जाते. मग ही एक्झामिनेशन झाली की त्यानंतर आपल्याला ऍडमिशनसाठी प्रोसिजर सुरू करावी लागते. मग ह्यासाठी आपल्याला मेरिट असतं, मग त्या थ्रू स्कोअर कार्ड किंवा इतर गोष्टी असतात. मग रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला कॅप राऊंड असतात. मग हे कॅप राऊंड म्हणजे काय? तर हे कॅप राऊंड म्हणजे आपण ज्यावेळेस मेरिट लिस्टमध्ये आलेलो असतो तर त्यानंतर आपल्याला जे कॉलेज चूज करायचंय तर ते कॉलेज चूज करण्यासाठी राऊंड्स असतात, जे 3 राऊंड्स असतात त्यामध्ये आपण 3 कॉलेजेस चूज करू शकतो. मग ते 3 कॉलेजेस त्यांच्या त्यांच्या क्रायटेरियानुसार मेरिट लिस्ट अगेन ते डिस्क्लोज करतात. मग ती मेरिट लिस्ट डिस्क्लोज झाल्यानंतर आपण जर मेरिट लिस्टमध्ये असू तर आपलं ऍडमिशन त्या कॉलेजमध्ये होतं. मग हे ऍडमिशन तिथे करण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स असतात? तर ज्यावेळेस मी म्हणाले की तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला सीईटीचा फॉर्म फिलअप करावा लागेल. सो तो सीईटीचा फॉर्म सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. तो सीईटीचा फॉर्म प्लस आपला ऍडमिट कार्ड, 11चं मार्कशीट, 11 12चं मार्कशीट, सर्टिफिकेट, 10चं marksheet certificate, then caste certificate, caste validity, Aadhaar card, banking details आणि each and everything. Every single document is very important because कारण ते काय केलं जातं तर ते स्क्रुटिनी केली जाते, त्याचं व्हेरिफिकेशन केलं जातं, ते कॉलेज ते डॉक्युमेंट्स कलेक्ट करतं, ते सेलला प्रोव्हाइड केलं जातं आणि ते पुन्हा आपल्याला डॉक्युमेंट्स मिळालेही जातात. सो एवढी सगळी प्रोसिजर आहे ती. ते कॅप राऊंड झाल्यानंतर जर सपोज एखाद्याचं पहिल्या कॅप राऊंडला नाव नाही आलं तर सेकंड राऊंडला येतं, थर्ड राऊंडला येतं. सो मेरिट लिस्ट जो मेरिटचा क्रायटेरिया आहे तो कधीही फिक्स नसतो. It is Particularly depends on the score of the student. So we can't say की मेरिटमध्ये नाव येईलच. So it depends. So आपल्याला ज्यावेळेस प्रिपरेशन करायची असते तर त्यावेळेस जनरल नॉलेज किंवा इतर कोणत्याही गोष्टींची प्रिपरेशन व्यवस्थित केली तर आपण मेरिटमध्येही येऊ शकतो, आपल्याला हवं ते कॉलेजही मिळू शकतं. सो ह्या गोष्टी असतात ज्यावेळेस आपण सीईटी संदर्भात विचार करतो. तर या संदर्भात कोणाला काही इन्फॉर्मेशन, आणखी इन्फॉर्मेशन आवश्यक असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, do like, share, subscribe to our channel. Thank you.